तर हे पहा, आपण काय करतो, बराच वेळ नामस्मरण वगैरे केल्यानंतर आपले हात डोक्यावरती घेतो, जोरात चोळतो, हात गरम करतो आणि मग तो चेहऱ्यावरती ठेवतो आणि अंधारामध्ये डोळे उघडतो, हो की नाही? डोळ्यासमोर हात ठेवून आपण डोळे उघडतो आणि सकाळी उठल्या उठल्या पण आपण काय म्हणतो, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम, असं आपण हा श्लोक म्हणतो आणि आपल्या हाताचं दर्शन घेतो, हो की नाही? आणि मग ते हात आपल्या चेहऱ्यावर डोळ्यावर फिरवतो, है ना? याच्यामुळे काय होतं, पूर्ण रात्रभर झोपल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झालेली आहे तीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या हातावरती, आपल्या डोळ्यातून आपल्या हातावरती पडते, हो की नाही? म्हणजेच ती पुन्हा रिटर्न आपल्यालाच मिळते, ती इकडे तिकडे वायाला जात नाही. तर याच्या पाठीमागे पण एक गोष्ट आहे, तर ती गोष्ट आज आपण ऐकूयात. गोष्ट आहे महाभारतामधली. हं? तर महाभारतामध्ये तुम्हाला माहिती आहे कौरव आणि पांडव होते, हो की नाही? तर कौरवामध्ये दुर्योधन माहिती आहे ना तुम्हाला? हं. तर दुर्योधनाचे वडील आहेत धृतराष्ट्र आणि आई आहे गांधारी. तर धृतराष्ट्र हे आंधळे होते, त्यांना दिसत नव्हतं. हं? आणि मग जेव्हा धृतराष्ट्राचं गांधारीबरोबर लग्न झालं त्यावेळेस गांधारीने पण असा निर्णय घेतला की माझे पतिदेव तर पाहू शकत नाही, मग हे एवढं सुंदर छान जग मीही पाहणार नाही, मी पण त्यांच्याबरोबर आंधळी होणार. मग आंधळी होणार म्हणजे काय करणार, तर मी माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधणार आणि मी कधीच काही पाहणार नाही, मी पण माझ्या पतिदेवांसारखंच आयुष्य जगणार पूर्ण अंधारामध्ये. मग त्या दिवसापासून, ज्या दिवशी त्या दोघांचं लग्न होतं त्या दिवसापासून तिने तिच्या डोळ्यावरती पट्टी बांधून ठेवलेली असते, ती कधीच काही पाहत नाही. आणि मग नंतर त्यांना कौरव होतात, शंभर कौरव माहिती आहेत की नाही? मग त्याच्यामध्ये हा जो दुर्योधन आहे, महाभारतामध्ये जेव्हा घणासांत असं युद्ध चाललेलं असतं आणि दिवसा प्रत्येक दिवशी दिवस उगवला की युद्ध सुरू, दिवस मावळला की युद्ध बंद, दिवस पुन्हा दुसऱ्या दिवशी उगवला की पुन्हा युद्ध सुरू, दिवस मावळला की युद्ध सुरू सुरू सुरू, असं एकानंतर एक एकानंतर एक दिवसांमागून दिवस युद्ध चालूच होतं. आणि ते युद्ध चालू असताना आता भीम आणि दुर्योधनाचं युद्ध ठरलेलं होतं. तर ते युद्ध कसं होतं, गदा युद्ध होतं. गदेनी एकमेकांना हरवायचं होतं किंवा एकमेकांचा पराभव करायचा होता. मग त्यामध्ये एकाचं कोणाचं तरी मरण निश्चित असणार, हो की नाही? तर तुम्हाला सांगू का, पाच पांडवापैकी जो भीम आहे त्या भीमामध्ये प्रचंड ताकद आणि त्याला खूप सखोल ज्ञान होतं त्या गदा युद्धाचं, गदा घेऊन जे युद्ध करतात ना, त्याचं त्याला सखोल ज्ञान होतं आणि त्यांनी एवढी प्रॅक्टिस केलेली असते. तुम्हाला माहिती आहे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, आणि त्याच्यामध्ये तो परफेक्ट झालेला होता. मग त्यामुळे सगळ्यांना तर रिझल्ट आधीच माहिती होता की जरी युद्ध झालं भीम आणि दुर्योधनमध्ये तर त्याच्यामध्ये भीमच जिंकणार, कारण भीमाने खूप चांगली प्रॅक्टिस केलेली होती. त्याप्रमाणे दुर्योधनाची काही तेवढी प्रॅक्टिस नव्हती. तर ही गोष्ट दुर्योधनाच्या आईला म्हणजेच गांधारीला सुद्धा माहीत होती की आपला मुलगा आता हारणार, हारणार म्हणजे काय, मरणारच त्या युद्धामध्ये. मग असं नाही झालं पाहिजे, आपला मुलगा त्या युद्धामध्ये नाही मेला पाहिजे. कुठल्या आईला वाटतं की आपल्या मुलाचा पराभव व्हावा, तो मृत्युमुखी पडावा, असं कोणत्याच आईला नाही वाटत. मग तिने विचार करून करून तिला एक युक्ती सुचते. ती म्हणते, एवढे दिवस आता माझे डोळे बंद आहेत आणि मी जर डोळे उघडले ना तर माझ्यामध्ये जेवढी एनर्जी निर्माण झालेली आहे ना तर ती एनर्जी सगळी माझ्या मुलाला मिळेल जर मी डोळे उघडल्या उघडल्या माझ्या मुलाला पाहिलं तर. मग आणि त्याचं शरीर आहे ना असं चांगलं वज्राप्रमाणे होईल, कोणी किती त्याला मारलं तर त्याला काही होणार नाही, तो एकदम कठीण होऊन जाईल. मग ती त्याप्रमाणे त्याच्या तिच्या मुलाला बोलवते आणि म्हणते, दुर्योधना उद्या तुझं युद्ध आहे भीमाबरोबर आणि त्या युद्धामध्ये तुझा पराभव होता कामा नये, तू मृत्युमुखी पडता कामा नये, तर मी सांगते त्याप्रमाणे तू उद्या स पहाटे पहाटे माझ्याकडे ये, माझ्या रूममध्ये ये, माझ्या कक्षामध्ये ये. तो म्हणतो तसं का? ती म्हणते ये रे बघ, मी माझी सगळी एनर्जी तुला देते आणि मग तू बघ कसा एकदम वज्रासमान कठीण होशील. पण तुला काय करायचंय, कपडे घालून यायचे नाहीत, वि विना कपड्याचं तुला माझ्यासमोर यायचंय. तर उद्या पहाटे मी उठल्या उठल्या तुला पाहणार आहे, एकही कपडा अंगावरती न घालता तू माझ्याकडे यायचंय. तो म्हणतो बरं ठीक आहे. जातो, रात्री छान झोपतो आणि पहाटे लवकर उठतो. त्याला आठवतं आपल्याला आईने बोलवलंय पहाटे पहाटे आणि आज आपण वज्राप्रमाणे कठीण होणार आहे. मग तो काय करतो, सगळी कपडे अंगावरची काढतो आणि त्याच्या आईसमोर जायला निघतो. तर बाहेर त्याला रस्त्यामध्ये भेटतो कृष्ण आणि कृष्ण विचारतात, ए दुर्योधना, अरे काय झालंय काय तुला, असं कुठे चाललाय तू विना कपड्याचा? मग दुर्योधन म्हणतो, अरे मला आईने बोलवलंय, माझी आई म्हटली की तू आज माझ्याकडे माझ्यासमोर बिना कपड्याचाच ये, ती मला काहीतरी नाही का छान एनर्जी देणार आहे तिची. मग तो म्हणतो, अरे ती आई आहे, आईला तिचं लेकरू कितीही मोठं झालं ना तर ते एक छोटं बाळच असतं, ते ठीक आहे, पण तुला तुला अक्कल नको आहे का, तू असं जाणार का आईसमोर अगदीच काही न घालता? अरे कमीत कमी निदान लंगोट तरी घाल रे, असं कसं चाललायस तू आईसमोर? तर तो म्हणतो हो का, बरं बरं ठीक आहे. मग तो पुन्हा रिटर्न जातो त्याच्या कक्षामध्ये, रूममध्ये, लंगोट गुंडाळतो आणि आईकडे जातो. मग आई म्हणते, दुर्योधना आलास का तू? तो म्हणतो हो. मग ती म्हणते बरं आता मी माझे डोळे उघडते बरं का. ती सावकाश तिच्या डोळ्यावरची पट्टी बाजूला काढते.
सावकाश डोळे उघडते आणि तिच्या डोळ्यातून प्रचंड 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 ऊर्जा त्या दुर्योधनामध्ये जाते आणि पूर्ण डोळे उघडून थोडा वेळ ती ऊर्जा पूर्ण त्याच्या शरीरामध्ये गेल्यानंतर गांधारीला व्यवस्थित दिसायला लागतं आणि तिला दिसतं की आपल्या मुलाने लंगोट गुंडाळलेली आहे. आणि ती म्हणते, अरे रामा, अरे दुर्योधना, तू हे काय केलंस? तू लंगोट का घालून आलाय? तुला सांगितलं होतं ना विदाऊट कपडे, काहीही एकही कपडा न घालता तू यायचंय, का घातलीयस लंगोट? तर तो म्हणतो, अगं आई, मी असं कसं येणार तुझ्या समोर? ती म्हणते, अरे बाबा, मुलगा कितीही मोठा झाला तरी आईसाठी तो छोटं बाळच असतो. तू का ऐकलं नाहीस माझं? ही तू महाभयंकर चूक केलेली आहेस, मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. तो म्हणतो, काय नाही गं आई, बघ जे काही होणार ते खूप चांगलंच होणार आहे. चल आता मी जातो, आज माझं युद्ध आहे, मला चांगले आशीर्वाद दे तुझे. आई म्हणते, माझे नेहमी तुझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, जा आणि जिंकून ये. मग तो जातो, तिथे लढाई होते आणि भीम तर खूप असं ताकदवान असतो, त्याला तर पूर्ण गदेचं गदाशास्त्राचं ज्ञान असतं. भीम त्याला इकडं मारतोय, तिकडं मारतोय, सगळीकडे मारतोय, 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 मारतोय आणि हा आपला हसतोय गदगदून मस्त. <laughs> काय रे भीमा, दमलास का? मार मार, बघू किती किती मारू शकतोस मला. भीम तर विचारात पडतो, बाप रे, आज याला झालंय काय? मी एवढं मारतोय त्याला तर हा काय हारत नाहीये, हा याला काहीच होत नाहीये, हा उलट हसतोय, झालंय काय नेमकं बरं याला? भीम आपला त्याचा प्रयत्न चालूच ठेवतो, चालूच ठेवतो, मारतो मारतो मारतो, पण त्याला काहीही होत नाही. युद्ध करता करता भीमाचं लक्ष कृष्णाकडे जातं आणि कृष्ण फक्त त्याला असा इशारा करतो. इशारा केल्यानंतर भीम त्याची गदा उचलतो आणि त्याच्या जांघेवरती मारतो आणि विवळत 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 दुर्यो दुर्योधन खाली पडतो. अशा पद्धतीने त्या दुर्योधनाचा त्या युद्धामध्ये पराभव होतो. तर या गोष्टीमधून आपण काय शिकतो की आपण नेहमी आपल्या आई वडिलांचं ऐकलं पाहिजे, आपल्या गुरुजनांचं ऐकलं पाहिजे. जी मुलं आईचं, वडिलांचं, त्यांच्या गुरुजनांचं म्हणजेच टीचरचं ऐकत नाही त्या मुलांचं कधीही कल्याण होत नाही. तर तुम्ही तुमच्या आई वडिलांचं ऐकणार का?
Yes.
तुमच्या टीचरचं ऐकणार का?
Yes.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करणार का?
Yes.
Good. मग त्या भीमासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण भीम जिंकला ना.